आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, आता या पहिल्या वाक्यापासूनच उद्या चर्चा सुरू होईल की राज मराठी बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो म्हणाले आणि उद्धव ठाकरे हिंदू बांधवांनो, भगिनीनो, मातांनो म्हणाले. अहो, हेच तर आमचं म्हणणं आहे, कारण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुरुवात कोणी केली, महापौर कोण होणार त्यांनी सुरुवात केली आणि आम्ही म्हणतो मराठी महापौर होणार, ते म्हणतात हिंदू महापौर होणार. मग देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे. जरा तपासून बघा, काय तपासायचं असेल तर. नाही नाही म्हणजे डोकं वगैरे काय बर्थ सर्टिफिकेट वगैरे असं मी म्हणतोय. आम्ही अस्सल मराठी बोलणारे देशभक्त हिंदू आहोत.
दरम्यान पक्ष सोडून गेले ते परत येतील, जे आता तिकडे आहेत तेच कुठे जातील माहिती नाही, असा टोला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लगावलाय. तर हिंदी भाषेवरून देखील राज ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला.
आणि त्याच्यामुळे अनेक या युतीच्या सगळ्या अख्ख्या प्रोसेसमध्ये अनेक लोकांना तिकीटं दिली गेली, अनेक लोकांना तिकीटं नाही देता आली, अनेक जण नाराज झाले, जे जवळचे होते, सहकारी होते, काही जणांना वाटलं दुसऱ्या पक्षात जावं, काही नाराज झाले, काही रागावले, काही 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 गोष्टी झाल्या होतात, त्याला काय आमच्या पण हातात काही गोष्टी नसतात, पण त्यांना दुखवणं हा काही आमचा हेतू नव्हता. पण तरीही मी त्या सर्वांची जर दुःखी झाले असतील, नाराज झाले असतील, त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आपलेच आहेत, परत येतील, कारण जे आत्ता आहेत तेच कुठे जातील माहीत नाही, त्याच्यामुळे जे गेलेले आहेत ते येतीलच परत. उत्तर प्रदेश आणि बिहार यांच्यासारखी राज्य निर्माण करून राज्य पुनर्निर्माण मंडळाने केवळ तौलनिक विषमता निर्माण केली एवढेच नव्हे, तर उत्तर भारत आणि दक्षिण भारताचे दोन तट निर्माण केले. उत्तर भारतात हिंदी भाषेचं प्राबल्य आहे, उलट दक्षिण भारतात हिंदीशी संबंध नसलेल्या भाषा बोलल्या जातात. मला खरं तर आपल्याला सांगायचं आहे की युपीच्या आणि बिहारच्या लोकांनी पहिल्यांदा नीट समजून घ्या बाबांनो, हिंदी ही तुमची पण भाषा नाही. युपीच्या लोकांची भोजपुरी भाषा आहे, बिहारच्या लोकांची मैथिली भाषा आहे, अवधी भाषा आहे, हिंदी भाषा तुमची पण नाही आहे. माझा कुठच्या भाषेवर राग नाही, परंतु तुम्ही आमच्यावरती लादणार असाल तर लाथच मारू.